नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे? मी सागर पुन्हा एकदा तुमच्यासाठी एक खास व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. आदरणीय श्री सुभाष वासुदेव मुळे यांचा सेवापूर्ती सोहळा भाग 3 मध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करतो. आपल्या या ब्लॉगचा विषय सेवापूर्ती सोहळा, परंतु लोकेशन वेगळं असणार आहे. यापूर्वी आपण गेलो होतो सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ सेवक विहार येथे, जिथे आदरणीय श्री सुभाष वासुदेव मुळे यांचा सेवापूर्ती सोहळा संपन्न झाला. आता आपण आहोत कसबा पेठ इथे. हे आहे कसबा पेठ मेट्रो स्टेशन. या मेट्रो स्टेशनच्या ऑपोजिट साईडलाच नामदेव मंदिर आहे, तिथे आपण आलो आहे, कारण इथे आहे आदरणीय श्री सुभाष वासुदेव मुळे यांचा सेवापूर्ती सोहळा.
आजचा कार्यक्रम सुभाष मुळे यांच्या सेवापूर्तीचा स्वागत सोहळा. सर्वांना परिचित असलेले आपले सुभाष मुळे खऱ्या अर्थानं उद्या त्यांच्या पुणे विद्यापीठ, सावित्रीबाई पुणे विद्यापीठ इथून गेले 36 वर्ष त्यांनी त्या ठिकाणी सेवा केली आणि तिथून ते उद्या खऱ्या अर्थाने रिटायर होतात. त्या निमित्ताने त्यांचं कुठेतरी आपण एक ऋण फेडण्याचं या ठिकाणी हा छोटासा कार्यक्रम केलेला आहे. या कार्यक्रमासाठी आज प्रमुख पाहुणे म्हणून आम्हाला लाभलेले प्राचार्य शाहीर हेमंतराजे मावळे या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचं मी आमच्या नामदेव समाज उन्नती परिषद पुणे शहर शाखेच्या वतीने सहर्ष स्वागत करीत आहे. कृपया मी त्यांना व्यासपीठावर येण्याचं आमंत्रण करीत आहे. त्याचबरोबर आमच्यावर अतोनात प्रेम करणारे आमचे मार्गदर्शक, ज्येष्ठ समाजसेवक व नामदेव समाज उन्नती परिषदेचे मुख्य विश्वस्त तात्यासाहेब मेटे खास उरळी कांचनवरनं या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिलेले आहेत. त्यांचंही मनापासून स्वागत करतो. त्यांनाही मी व्यासपीठावर येण्याचं आमंत्रित करतो. आमच्या आग्रे खातीर या ठिकाणी उपस्थित असलेले पिंपरी चिंचवडचे उद्योजक एकनाथजी सदावर्ते त्यांनाही मी आमंत्रित करतो की त्यांनी व्यासपीठावर यायचे.
आणि आजचे जे सत्कार मूर्ती आहेत सुभाषजी मुळे यांना प्रशांत सातपुते व्यासपीठावर घेऊन येत आहेत. सुभाष मुळे यांचे शिक्षक खास या ठिकाणी आवर्जून आमच्या कार्यक्रमासाठी उपस्थित झालेले मोहिते गुरुजी, त्यांनाही मी आमंत्रित करतो की त्यांनी व्यासपीठावर यायचे. मी या ठिकाणी शोभावहिनींना निमंत्रण देतोय. शोभावहिनी पुढे बसा. आणि माझा सखा सुभाषजी मुळे उद्या त्यांच्या पुणे युनिव्हर्सिटीच्या कामावरनं सेवानिवृत्त होत आहेत आणि पुढील वाटचालीसाठी त्यांना शुभेच्छा देण्यासाठी ही सर्व मंडळी ह्या ठिकाणी आलेली आहेत. सुभाषजींबद्दल बोलायचं झालं तर आपण सर्व परिचित आहेत. मी वेगळं ह्या ठिकाणी काही सांगायची गरज वाटत नाही आहे, पण त्यांचा स्वभाव, त्यांचं काम आणि कामावरची जिद्द ही आपण सर्वांनी बघितलेली आहे. माझा आणि सुभाष मुळ्यांचा संबंध गेले 8 वर्षापासून आहे. पुणे शहर शाखेचा मी जेव्हा अध्यक्ष झालो त्यावेळेस कैलासवासी सुधीरदादा पिसे यांच्या नेतृत्वाखाली काम करणारे सुभाषजी मुळे, त्यानंतर माझ्याशी संबंध आल्यानंतर पुणे शहरामध्ये त्यांना सचिव म्हणून आम्ही त्यांना नियुक्त केलं आणि माझ्या खांद्याला खांदा देऊन त्यांनी आज तागायत काम केलेलं आहे. पुढं पण ते माझ्यासाठी काम करणार आहेत ही या ठिकाणी मी त्यांना ग्वाही देतो की काम करत असताना अनेक परिस्थितीवर मात करून पुणे शहर शाखेमध्ये काम केलेलं आहे. त्यांची जिद्द, त्यांची चिकाटी, सुभाष मुळे हे एक नेटवर्कसारखं काम करतात. त्यांच्या मोबाईलमध्ये पूर्ण महाराष्ट्राचा डाटा आहे आणि सामाजिक काम करताना आम्हाला ह्याचा उपयोग होतो. अनेक उपक्रम पुणे शहर शाखेने राबवलेत. हे राबवत असताना कार्यक्रम यशस्वी करण्याची जी जिद्द आहे ती पहिल्यापासून आहे. 2 दिवसापूर्वीच पुणे विद्यापीठामध्ये त्यांच्या इंटक कामगार सेवेचा जो कार्यक्रम झाला त्यामध्ये माननीय कैलास कदम इंटकचे अध्यक्ष त्यांनी असा एक भव्य सत्कार मुळे सरांचा त्या ठिकाणी केला. मुळे सर इंटकमध्ये पण चांगलं सक्रिय काम करतात आणि पुणे विद्यापीठामध्ये पण चांगलं सक्रिय काम करतात. आज आमचे या ठिकाणी शाहीर ह्या कार्यक्रमासाठी खास आवर्जून उपस्थित झालेत. मी प्रशांत सातपुत्यांना विनंती करेल की तुम्ही पुढची सूत्र घ्यायचीत.
नामदेव भक्त, सुभाष मुळ्यांवर प्रेम करणारे सर्व समाज बांधव, त्यांचे नातेवाईक, सर्वांचं पहिल्यांदा मी या ठिकाणी मनपूर्वक असं स्वागत करतो. संपूर्ण हा हॉल हा त्यांच्या प्रेमापोटी या ठिकाणी संपूर्ण भरला आहे. अतिशय आनंद होतं, किंबहुना त्यांनी केलेल्या कार्याची ही पावतीच असते. या ठिकाणी संत शिरोमणी नामदेव महाराजांना वंदन करून आपण आपल्या आजच्या या सेवापूर्तीच्या कार्यक्रमाला आपण या ठिकाणी सुरुवात करूया. आज या ठिकाणी आपल्याला शाहीर या ठिकाणी आपले आजचे प्रमुख पाहुणे म्हणून लाभलेले आहेत. हे जे सर्व प्रमुख मान्यवर आहेत हे सुद्धा मुळ्यांना सुपरिचित आणि त्यांच्यावर प्रेम करणारी लोकं यांचं या ठिकाणी मनपूर्वक स्वागत करतो.
हेमंतराजे मावळे हे राष्ट्रीय लोककला महाराष्ट्र शासनाचे अध्यक्ष म्हणून ते काम करतात आणि शाहिरी महाराष्ट्रातनं अनेक कलाकार त्यांनी घडवलेले आहेत. शाहीर स्वतः पवाड्याचे क्लास घेतात विनामूल्य, हे आवर्जून मला सांगायचं होतं.
शाहिरांची ओळख आणि परिचय आपण सर्व ज्ञात आहात, परंतु त्यांनी आत्ता भूषवलेल्या कार्याचा उल्लेख संदीप भाऊंनी आत्ता या ठिकाणी आपल्यापुढे केला. याचप्रमाणे समाजातले भीष्मपिता म्हणून ज्यांची ओळख आहे असे रामभाऊ तात्या तात्या मेटे हे सुद्धा आवर्जून उरळी कांचनवरून या ठिकाणी उपस्थित आहेत. पिंपरी चिंचवडचे नामदेव समाजनी परिषदेचे शहराध्यक्ष मान्य सदावर्ते साहेब हे सुद्धा आवर्जून या ठिकाणी उपस्थित आहेत. मी सर्वांचं या ठिकाणी मनपूर्वक स्वागत करून मी विनंती करेल या ठिकाणी की कैलास देवळे यांनी या ठिकाणी प्रथम जे आजचे सत्कार मूर्ती आहेत त्यांना या ठिकाणी मानाचा फेटा या ठिकाणी सर्वप्रथम त्यांनी बांधावा. जो मानाचा फेटा आज या ठिकाणी मुळे साहेब यांना बांधण्यात आलेला आहे हा बुधवार पेठ नामदेव शिंपी समाजातर्फे या ठिकाणी बांधण्यात आलेला आहे. एक असा कार्यकर्ता की ज्यांनी स्वकर्तृत्वाने स्वतःची ओळख संपूर्ण महाराष्ट्रात तयार केली. भव्य स्वरूपात आम्ही जो मेळावा या ठिकाणी घेतला, चौथा वधूवर मेळावा, या ठिकाणी प्रत्येक महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातून येणारा प्रत्येक कार्यकर्ता, प्रत्येक पुढारी हा आवर्जून मुळे साहेबांना या ठिकाणी भेटत होता आणि त्यांच्या कार्याची पावतीच होती की आमचा हा जो मेळावा हा एवढ्या अल्पावधीत एक महिन्याच्या अवधीत आम्ही जो डिक्लेअर केला आणि एक महिन्याच्या अवधीत तो एवढ्या मोठ्या प्रमाणात संपन्न केला. निश्चितच मुळे साहेबांनी त्यांचं संपूर्ण जे कार्य ते या पणास लावलं होतं. असे आमचे मुळे साहेब जरी विद्यापीठातून आज निवृत्त होत असले त्यांच्या त्या कार्यातून, तरी त्यांचं दुसरं जे मुख्य कार्याचं दालन आहे हा आज या ठिकाणी उघडं होत आहे. त्यामुळे त्या दालनाचा स्वागत समारंभच हा आहे. त्या निवृत्तीच्या समारंभापेक्षा त्यांना आज खऱ्या अर्थाने पूर्ण वेळ समाजसेवा करण्याची त्यांची जी त्यांची सुरुवात आहे आणि त्यांची जी आवड आहे त्या त्यांच्या आवडीच्या आणि समाजकार्य क्षेत्रात आज त्यांच्या पूर्ण वेळ ते देणार आहेत. यापुढे या त्या नव्या कार्यकर्त्याची त्यांच्या ओळखीची आजची सुरुवात आहे. आपले अध्यक्ष संदीप लचके यांना विनंती केली की या ठिकाणी त्यांनी शाहिरांचा सन्मान करावा. रामभाऊ सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत, आवर्जून त्यांचा सुद्धा सन्मान आपण या ठिकाणी करूया. विजय कालेकर यांना विनंती केली की त्यांनी या ठिकाणी यायचं आहे आणि रामभाऊ तथा तात्या मेटे यांचा या ठिकाणी त्यांनी स्वागत करायचं आहे. मी या ठिकाणी आपल्या पुणे शहराचे उपाध्यक्ष सोमनाथ मेटे यांना विनंती करेल की त्यांनी या ठिकाणी एकनाथ सदावर्ते यांचं स्वागत करायचं. ॲडव्होकेट पाटील साहेब आमच्या नामदेव समाजोन्नती परिषदेचे विश्वस्त यांना विनंती करेल की त्यांनी सरांचे गुरुजी मोहिते सर यांचा या ठिकाणी सन्मान करावा. या ठिकाणी आवर्जून पुणे शहरातील विविध संस्थांचे प्रतिनिधी या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचंसुद्धा मी या ठिकाणी मनपूर्वक असं स्वागत करतो. मी शाहिरांना विनंती करतो की त्यांनी दोन शब्द या ठिकाणी बोलावेत.
महाराष्ट्राचं दैवत छत्रपती शिवाजी महाराज, संप्रदायाचं दैवत संत नामदेव महाराज, सकल संत परंपरा, माझी गुरु परंपरा यांना वंदन करतो. व्यासपीठावरील सर्व मान्यवर आणि आजचे सत्कार मूर्ती सुभाष मुळे आणि त्यांच्या धर्मपत्नी आणि या सगळ्या आयोजनामध्ये काम करणारे आमचे संदीप भाऊ. योगायोगानं इंग्रजीमध्ये जो क्रम लागतो ABCD, त्याच्यातला L अगोदर लागतो आणि त्याच्यानंतर M लागतो, त्यामुळे त्या क्रमानंच दोघंजण 8 वर्ष काम करताना मी बघतो आहे. जसं आत्ता सांगितलं संदीप भाऊंनी की 8 वर्ष त्यांचा परिचय आणि आमची पद्धत अशी आहे, संदीप भाऊंच्या परिचयात किंवा त्यांच्या कार्यकर्ता म्हणून कोणी आला की तो आमच्याशी परिचित होतो, तो आमच्या कुटुंबातला घटक होतो. म्हणजे मुळे सर अनेक वर्ष पुणे विद्यापीठामध्ये, सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठात काम करतात, पण तसा आमचा संपर्क कधी आला नव्हता. पण समाजोन्नती परिषदेच्या कामातनं ते आले आणि त्यांचा संपर्क झाला. आणि माझी स्वतःची एक कामाची पद्धत आहे, मला अशी माणसं आवडतात की जी प्रामाणिकपणे काम करत असतात आणि मी अशा कार्यकर्त्यांच्या कायम मी शोधात असतो, कारण असे कार्यकर्तेच खरं तर उपयोगी पडतात. काही कार्यकर्ते असे असतात की ज्यांच्या म्हणजे हिमनग म्हणतात ना, म्हणजे पाण्यामध्ये जर बर्फ ठेवला तर त्यातला काही भागच फक्त दिसतो आणि त्याचा खाली पाण्याच्या खाली मोठा भाग असतो, तशी त्यांची कामाची पद्धत आहे. मुळे सरांचा खूप थोडा भाग आपल्याला दिसतो आणि बाकी सगळं काम त्यांचं झाकलेलं आहे. पाण्याच्या खाली काम करणं असं जे म्हणतात तसं. आणि एका ठिकाणी आपल्याला थांबावं तर लागतंच, म्हणजे ज्यावेळी आपण नोकरी करतो काही करतो, वयाच्या मर्यादामुळे तुम्हाला थांबावं लागतं. मी माझा अनुभव सांगतो की माझं अचानक मला माझी बायपास करावी लागली आणि मी एका बँकेचं कलेक्शन करत होतो आणि 3 महिने माझं कलेक्शन थांबलं, त्यामुळे माझं काम थांबून गेलं. सगळ्यांना असा प्रश्न पडला होता की काम थांबला आता यांचं काय करणार, पण काम करण्याला ज्याची उर्मी असते, मी डॉक्टरला एका शब्दात विचारलं, मी विश्रांती किती दिवस घ्यायची आहे? त्यांनी मला सांगितलं 3 महिने विश्रांती घ्यायची. म्हटलं मला तारीख द्या, या तारखेपर्यंत मी विश्रांती घ्यायची. त्यांनी मला तारीख दिली आणि 3 महिने पूर्ण झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी मी कामाला लगेच बाहेर पडलो आणि ते आजपर्यंत, आणि मला जवळजवळ 80 वर्ष होईपर्यंत काम करायचं आहे. शेवटी काही ना काहीतरी व्रत घेऊन तुम्ही काम केलं तर त्याचं चीज होतं असं मला वाटतं. इतके वर्ष मुळ्यांनी त्यांच्या प्रपंचासाठी म्हणून काम केलं, गृहस्थ म्हणून ती जबाबदारी असते. शेवटी आपले काही प्रापंचिक जबाबदारी आहेत त्या पार पाडल्यानंतर आपण काही गोष्टी केल्या पाहिजेत. आता पैसे कमवणं हे जे त्या विषयापाशी त्यांनी आता थांबलं पाहिजे. आता त्याच्या नादी न लागता खऱ्या अर्थानं समाजाला बाहून घेणं ही आता पुढची पायरी आहे आणि त्याच्यासाठी त्यांच्या सौभाग्यवतीने देखील त्यांना साथ दिली पाहिजे. म्हणजे हे व्हाईस वर्सा आहे बरं का. म्हणजे एखादा माणूस निवृत्त होतो म्हणजे काही काही लोकांना असं वाटतं, आला म्हणजे घरातल्या बायकोला जास्त वाटतं बरं का, आईला कटकट डोक्याला आली आता हे. कारण पुरुष मंडळी घरात बसून कधी गप्पच बसत, त्यांचं सतत काही ना काहीतरी टिवटिव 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 चालू असते. म्हणजे माणसाला ऑफिसमध्ये असल्यानंतर रुबाब करायची सवय असते आणि मग तो रुबाब दाखवणार कुठं, मग तो घरात येऊन दाखवला जातो. त्यात तिथं काडीच पडली, हे ते घड्या नीट नाही घातल्या, इथपासनं जे सुरू होतं, काय तुझ्या स्वयंपाकाला चवच नाही. अरे 58 वर्ष होईपर्यंत रोज तोच डबा जात होता काय. पण नंतर हे मुळ्यांच्या विषय नाही, पण हा अनुभव सांगतो तुम्हाला, सार्वत्रिक अनुभव. 58 वर्षापर्यंत हे होत होतं. घरातल्या स्त्रीला किंमत असते आणि मग नंतर मग एकदा रिटायरमेंट झाल्यानंतर मग आमचे ग्रह सगळेच बदलतात आणि आम्ही अशा वेगवेगळ्या गोष्टी करायला लागतो. ते कशासाठी करायच्या, तर बिलकुल करायच्या नाही. मी माझ्या अनुभवावरनं सांगतो, मी उत्तम स्वयंपाक करतो, उत्तम काय हे शिकलो. अशा 4 गोष्टी की ज्या घरातल्या बायकोला प्रिय वाटतील अशामुळे सरांनी शिकल्या पाहिजे. कारण आजचा दिवस सल्ला देण्याचा आहे, चांगला सल्ला देतोय मुद्दाम. कारण त्यानिमित्ताने जर हातभार लागला ना, घरातल्या पुरुषांनी जर स्त्रीला हातभार लागला म्हणजे अगदी 5% जरी काम केलं ना, स्वतःचा चहा झाल्यानंतर कप बशी बेसिनपर्यंत नेऊन ठेवली, त्या कप बशीमध्ये पाणी सोडलं, एवढी जरी कामं केली तरी बाईला खूप बरं वाटतं, अरे बापरे सुधारले की नोकरीवरनं संपल्यानंतर. काय म्हणजे हा सातत्यानं सगळीकडे येणारा अनुभव आहे. या अनुभवातनं हे मुद्दाम सांगतो जाहीरपणे की या गोष्टी आपण केल्या पाहिजेत. आपल्या लोकांची प्रेमाने संवाद आपण केला पाहिजे. इतक्या वर्ष संवाद होत नसतो. नोकरीमध्ये असल्यानंतर खूप अडचणी असतात. समोर बॉस उभा असतो आणि नातेवाईकाचा जवळच्याचा फोन येतो, मला फोन घेताना देखील अडचणी येते. पण मग आता मात्र तुम्हाला कोणाचंही बंधन नाही, तुम्ही सगळ्यांशी संवाद साधला पाहिजे. आणि दुर्दैवानं आपण म्हणतो की जग जवळ आलं, आपण म्हणतो जग जवळ आलं. मी अमेरिकेच्या अध्यक्षाशी आत्ताही बोलू शकतो, इतकं सगळं शक्य आहे. आपला अंतराळवीर तिकडे जाऊन अंतराळात बसला, आमचे पंतप्रधान काल त्याच्याशी 18 मिनिटं बोलत होते. हे इतकं सहज शक्य आहे, पण तरीही माणसाचा माणसामधला संवाद संपलेला आहे. घरातली लोक देखील आपल्या आईला विचारतात, काय ग स्वयंपाक काय केला, फोनवरनं SMS करतात. ही सत्यस्थिती बरं का, हे कुठेही खोटं नाही. इतकी वाईट स्थिती आपली झालेली आहे. आपला आपल्यामध्ये संवादच राहिला नाही. तो संवाद करण्याची जे काळ आहे तो हा काळ आहे असं मला वाटतं. निवृत्तीनंतर आपण उत्तम संवाद साधला पाहिजे, सगळ्यांशी संवाद केला पाहिजे. संवादासाठी जी झालेली एक रिकामी झालेली पोकळी, तो अवकाश भरून काढण्याचा काळ हा सगळा पुढचा काळ आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे संकल्पाचा काळ आहे. आपण काहीतरी ठरवलं पाहिजे. आमचे गुरुजी, माझे गुरुजी बिंदुमाधव जोशी, त्यांचं म्हणणं होतं वन मॅन वन मिशन. एक माणूस आणि त्याने आयुष्यामध्ये एक कुठली तरी गोष्ट, एक कुठलं तरी व्रत, एक कुठलं तरी काम ठरवून काम केलं पाहिजे. आता तुम्ही ठरवून घ्या, तुम्हाला आवडीचे जे विषय आहेत ते सगळे करा. आता तुम्हाला बंधन काय नाही की मला इतक्या वाजता ड्युटीवर जायचं आहे, अमुकच करायचं आहे, बॉस काय म्हणेल, कुठलंही बंधन नाही. पण तुम्ही ठरवा की मला हे करायचं आहे. माझ्याकडे अशी काही लोकं आहेत, पिंपरी चिंचवडमध्ये कामगार म्हणून नोकरी केलेले आमच्याकडे एक कीर्तनकार होते की त्यांनी 60व्या वर्षी रिटायरमेंट घेतल्यानंतर कीर्तन करायचं ठरवलं आणि ते कीर्तनकार गुरुपेक्षा उत्तम कीर्तन करायला लागले. म्हणजे अशी उदाहरणं देखील रास्तेबुवा म्हणून चिंचवड पिंपरीला होते, दुर्दैवानं ते कोरोनाच्या काळात गेले. पण अशीही माणसं माझ्याकडे 1-2 वर्षापूर्वी निवृत्त ब्रिगेडियर प्रसाद जोशी म्हणून पोवाडा शिकायला येत होते. मी त्यांना म्हटलं, सर तुमचं वय काय, तुम्ही काय? नाही म्हणले, माझ्या आयुष्यातल्या काही गोष्टी ज्या राहिलेल्या होत्या त्या मला रिटायरमेंट नंतर पूर्ण करायच्या होत्या, त्यातली एक गोष्ट मला पोवाडा शिकायचा होती. तोडका मोडका का होईना पण मला पोवाडा शिकवा.
आणि त्या माणसाने पोवाडा शिकला. म्हणजे आपल्या आयुष्यातलं आपण काहीतरी ठरवलं पाहिजे, ध्येय ठरवलं पाहिजे. एक विषय घेऊन आपण या सगळ्या निमित्तानं काम करत राहावं. पारदर्शक आयुष्यात जगणाऱ्या माणसाला कशाची भीती नसते आणि तुम्ही 100 वर्ष जगाल अशी संत नामदेवांच्या चरणी मी प्रार्थना करतो. अरे माझे सगळ्या भाषणातले सगळे मुद्दे सगळ्यांना कळत आहेत, हे जास्त आनंदाचा विषय आहे. त्यामुळे त्या मनातल्या त्यांच्या सगळे राहिलेले जे संकल्प आहेत ते पूर्ण होत अशी नामदेवांच्या चरणी प्रार्थना करतो. त्यांचं पुढचं आयुष्य उत्तम आरोग्य त्यांना लाभो. आरोग्य ही सगळ्यात महत्त्वाची गुरुकिल्ली आहे. ते आरोग्य चांगलं राहिलं तर ते काम करू शकणार आहेत. त्यामुळे उत्तम आरोग्य राहो त्याच्यासाठी जे काही ध्यान धारणा उपासना करायची असेल ती नक्की करा. इतके वर्ष तुम्हाला जमलं नसेल पण आता मात्र नक्की करा आणि आपलं जे ध्येय आहे ते गाठा अशी या निमित्तानं अपेक्षा व्यक्त करतो. पण मी माझ्या अधिकाराचा फायदा समजा किंवा गैरफायदा घेऊन मी माझं चिंतन आपल्या पुढे मांडलं. जय हिंद, जय महाराष्ट्र.
शाहिरांनी आत्ता सांगितल्याप्रमाणे माझ्या जीवीची आवडी पंढरपुरा नेईन गुढी. जसं प्रत्येक वारकऱ्याचं एक स्वप्न असतं किंवा प्रत्येक वारकऱ्याच्या जीवाची एक आवड असते, ते तो काय म्हणतो, माझ्या जीवीची आवडी पंढरपुरा नेईल गुढी. त्याप्रमाणे मुळ्यांची जी आवड आहे, त्यांच्या जीवाची आवड आहे ती म्हणजे पंढरपुरात संत शिरोमणी नामदेव महाराजांचं स्मारक व्हावं आणि त्या स्मारकात त्यांचा हातभार व्हावा, हे त्यांच्या जीवाची ती ओढ आहे आणि ती नक्कीच नामदेव महाराज नक्कीच पूर्ण करतील. तर आपण जो मुळे साहेबांचा सन्मान करू, त्यांचं सन्मानपत्र वाचण्यात आपल्याला कळेलच की त्यांनी त्यांचं कार्यकर्तृत्व करत असताना त्यांच्या संसाराची धुरासुद्धा समर्थपणे सांभाळली आणि आनंदाने संसार केला. आणि त्यांच्या पत्नीच्या चेहऱ्यावरचं हास्यच हे जाणवते की त्यांनी केलेला जो संसार आहे आणि त्यांच्या फळाला आलेली त्यांची जी दोन्ही अपत्य आहेत ते त्यांच्या ज्या चेहऱ्यावरचा आनंद आहे यातूनच त्यांनी तो संसार सुखाने केल्याचं सिद्ध होते. असलेले सर्व पदाधिकारी यांना विनंती करेल की त्यांनी पुढे यायचं आहे. आपण या ठिकाणी माननीय शाहिरांच्या, प्रमुख पाहुण्यांच्या सर्वांच्या उपस्थितीत या ठिकाणी आपण आपले लाडके सुभाष मुळे यांचा आपण या ठिकाणी सन्मान करणार आहोत. सर्वांच्या साक्षीने, या सर्वांच्या साक्षीने आपण मुळे साहेबांना जे सन्मानपत्र या ठिकाणी प्रदान करणार आहोत, या सन्मानपत्रात उल्लेख केलेल्या ज्या ओळींचं वाचन, याचं शब्दांकन माननीय रमेश काका मेहर यांनी केलेलं आहे आणि या आमच्या सर्व पुणे शहराच्या कार्यकारिणीच्या साक्षीने मी या सन्मानपत्राचं वाचन या ठिकाणी करतो.
थांबा, मागे थांबा.
मी विनंती करेल सर्व कार्यकर्त्यांना की सन्मानपत्राचं वाचन करत असताना सर्वांनी शांतपणे कृपया ते ऐकावं. नामदेव समाजोन्नती परिषद शाखा पुणे शहर सन्मानपत्र दिनांक 29 जून 2025 श्री सुभाष वासुदेव मुळे.
संत नामदेव महाराजांच्या चरणी नतमस्तक असलेल्या आणि संपूर्ण महाराष्ट्रात स्वतःची सामाजिक कार्याने ओळख स्वकर्तृत्वाने सिद्ध केलेल्या आमच्या मित्राला सेवापूर्ती दिनाच्या निमित्ताने हे मानपत्र प्रदान करताना खऱ्या अर्थाने आम्ही गौरवान्वित झालो आहोत असेच आम्हाला वाटते. शिक्षणाचे माहेरघर असलेल्या पुण्यनगरीत सावित्रीबाई फुले विद्यापीठात आपल्या कार्यकर्तृत्वाचा ठसा उमटवून तिथून सन्मानाने सेवानिवृत्त होत असलेल्या आमच्या सहकार्याचा आम्हाला अभिमान आहे. सातारा जिल्ह्यातील एका छोट्याशा पुसेसावळी गावात प्राथमिक शिक्षण पूर्ण करून पुढील शिक्षणाचा खर्चाचा भार कुटुंबावर न देता छोट्या कारखान्यात काम करून आपले BE इलेक्ट्रिकलचे शिक्षण त्यांनी पूर्ण केले व विद्यापीठात मानाचे पद स्वकर्तृत्वाने मिळवले. नोकरी व समाजकार्य करत असताना आपल्यावर असलेली कौटुंबिक जबाबदारी ते कधीही विसरले नाहीत. आपल्या बहीण भावंडांची लग्ने, सर्व नातेवाईकांच्या सुखदुःखाच्या कार्यक्रमात सहभागी होत त्यांनी कधीही कर्तव्य कसूर केला नाही. नोकरी करत असताना आपला पिढीजात शेती व्यवसायही त्यांनी आनंदाने केला. आपल्या सहचारणीबरोबर सुखाचा संसार करून आपल्या दोन्ही अपत्यांना उच्च विद्या विभूषित केले. त्यांच्या पत्नी सौ शोभा सुभाष मुळे आणि दोन्ही मुले कुमार सौरभ आणि कुमारी समृद्धी यांचीसुद्धा त्यांना प्रेमाची साथ लाभली. कैलासवासी सुधीरदादा पिसे, कैलासवासी संजयजी तूपसाखरे व कैलासवासी तुपा मिरजकर यांनी त्यांच्यातले अष्टपैलू गुण हेरून त्यांना समाजसेवेत आणले. नामदेव समाजोन्नती परिषद असो किंवा नामदेव हितवर्धक मासिक व दिनदर्शिका येथे काम करत असताना स्वतःचे तन मन धन त्यांनी अर्पण केले. पुणे शहरात सचिवपदाची जबाबदारी समर्थपणे सांभाळताना अध्यक्ष संदीप लचके यांच्या खांद्याला खांदा लावून कोरोना काळातसुद्धा जीवनावश्यक वस्तूंचे वाटप, गरजू भगिनींना शिलाई मशीन वाटप, आरोग्य शिबिरे व रक्तदान शिबिरे अशा अनेक कार्यक्रमात सहभाग नोंदविला. त्यांच्या सामाजिक कार्याची लिखित स्वरूपात मांडणी करायची ठरवल्यास एखादे पुस्तकच प्रकाशित करावे लागेल. आणि आजवरच्या समाजकार्याबद्दल बोलावायचे झाल्यास ये तो सिर्फ झाकी है, पिक्चर अभी बाकी आहे असेच म्हणावे लागेल, कारण खऱ्या अर्थाने आता एक पूर्णवेळ सामाजिक कार्यकर्ता आपल्याला लाभणार आहे. आपल्याला व आपल्या परिवाराला आरोग्यसंपन्न उदंड आयुष्य मिळो हीच नामदेव चरणी प्रार्थना करतो आणि माझ्या लेखणीला आराम देतो. रामकृष्ण हरी, जय नामदेव. लचके अध्यक्ष नामदेव समाज परिषद पुणे शहर, श्री विजय कालेकर पुणे जिल्हा अध्यक्ष नामदेव समाज परिषद, श्री प्रदीप कोले कार्याध्यक्ष नामदेव समाज परिषद पुणे शहर, श्री रणजित माळवदे विभागीय अध्यक्ष नामदेव समाज परिषद. आणि ह्याचं जे शब्दांकन आहे हे रमेश उर्फ काका मेहर जे समस्त नामदेव शिंपी समाज दैव मंडळ कसबा पेठचे जे विश्वस्त आहेत यांनी त्याचं शब्दांकन केलं. काकांना सुद्धा या ठिकाणी धन्यवाद वाजवू, त्यांच्याकरता सुद्धा एक टाळ्या वाजवूया.
अतिशय उत्तम अशा आपल्या शब्दलेखनीतून या ठिकाणी खऱ्या अर्थाने आपल्या सर्वांच्या समोर सुभाष मुळे यांचा त्यांनी जणू इतिहासच इथं आपल्यासमोर मांडला आहे.
हे सन्मानपत्र ज्यांनी वाचून दाखवलं त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या. प्रशांत सातपुते आमचा पडद्यामागचा कलाकार आहे. रमेश काका मेहर यांनी काही डाफ्टिंग करून दिलं होतं हे शब्दांकन, पण त्याला थोडी साथ प्रशांत सातपुते यांनी पण दिली.
कसं असं मूळ काही जे काही मुद्दे आहेत ते मुद्दे त्यांनी व्यवस्थितपणे काढले. फक्त त्या मुद्द्यांची सांगड घालण्याचं काम मी या ठिकाणी केलं. आपण या ठिकाणी मी विनंती करेल सर्व पाहुण्यांना त्यांनी आणि शाहिरांच्या हस्ते आणि आमच्या संपूर्ण कार्यकारिणीच्या हस्ते आणि प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत या ठिकाणी आपण आज सन्मान करणार आहोत. शाल, बुके, सन्मानपत्र या ठिकाणी आपल्या नामदेव समाजोन्नती परिषद पुणे शहर शाखेतर्फे आपण त्यांचा या ठिकाणी सन्मान करूया. एक टाळ्या अजून राहिलेल्या आहेत की ते संपूर्ण टाईप करून ते फ्रेम करून या ठिकाणी वेळेवर त्यांनी या ठिकाणी आणलं. मी प्रशांत भोंडवे यांच्याकरता या ठिकाणी सर्वांनी टाळ्या वाजवायच्यात.